अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली आहे. ते पत्रकाराशी बोलत असताना त्यांनी अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की आता लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड झाली पाहिजे, त्यामुळे आता लाडक्या बहिणींना भाऊबीज गिफ्ट देण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला आहे. स्क्रीनवरती पाहू शकता, अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली असून आता लाडक्या बहिणींना भाऊबीज या ठिकाणी गिफ्ट मिळणार असल्याची अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. महायुती सरकारचा लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आता बैठकीमध्ये सरकारने अत्यंत महत्त्वाचे निर्णय हे जाहीर केले आहेत. बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपमुख्यमंत्री म्हणजेच की दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार, म्हणजेच की ज्यांच्याकडे अर्थ खातं देखील आहे असे अर्थमंत्री देखील अजित पवार आहेत, यांच्या माध्यमातून देखील अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती निधी वितरित करण्यासाठी या ठिकाणी मान्यता देण्यामध्ये आली आहे. महायुती सरकारचा लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना आता भाऊबीज गिफ्ट देण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला असून आता लाडक्या बहिणी या ठिकाणी खुश झाल्या आहेत. लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर झाले आहेत. बघा, आता सरकारने सुरुवातीला सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा वाटप केला, मात्र 15वा हप्ता या ठिकाणी वाटप करायला फार उशीर झाला होता. त्यानंतर या ठिकाणी दिवाळी गिफ्ट मिळणार, दिवाळी बोनस मिळणार अशा चर्चा सुरू होत्या, मात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनस देखील त्या ठिकाणी जमा झाले नाही. त्यामुळे सरकारवरती लाडक्या बहिणींची तीव्र नाराजी आपल्याला पाहायला मिळत होती आणि त्यातच आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता लाडक्या बहिणींना भाऊबीज गिफ्ट देण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला आहे. आता गिफ्ट किती रुपयांचा मिळणार याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता असेल, त्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता असेल, याबद्दलची देखील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जर तुमच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाला असेल आणि तुम्ही देखील पुढील हप्त्याची प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय जाहीर झाला असून या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले असून आता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती भाऊबीज गिफ्ट या ठिकाणी जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झाला आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर होणार आहे. बघा, या ठिकाणी सुरुवातीला सरकारने हप्ता जमा केला. या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा केला. 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाले. मात्र या 1500 रुपयांनी लाडक्या बहिणींची दिवाळी गोड होणार नव्हती. त्यामुळे लाडक्या बहिणींना जास्त पैशांची गरज होती. त्यामुळे या ठिकाणी लाडक्या बहिणी अशी मागणी करत होत्या की दिवाळी बोनस तरी आमच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये यावं. मात्र प्रत्यक्षामध्ये दिवाळी बोनस सुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाला नाही. त्यामुळे आता या ठिकाणी सरकारवरती लाडक्या बहिणींची तीव्र नाराजी आपल्याला बघायला मिळत होते आणि त्यातच महायुती सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झाला असून आता या ठिकाणी लाडक्या बहिणींना भाऊबीज गिफ्ट देण्याचा सरकारने निर्णय जाहीर केला असून आता जास्त रक्कम ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता भाऊबीज गिफ्ट किती रुपयांचं मिळणार ते देखील मी सांगणार आहे. बघा, आता भाऊबीज गिफ्ट म्हणून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा होणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला, म्हणजेच की आता पुन्हा एकदा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार असून एकूण 3000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. जर तुमच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असतील आणि तुम्ही देखील पुढील हप्त्याची प्रतीक्षा करत असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावे लागेल, कारण की सरकारने आता लाडक्या बहिणींना भाऊबीज गिफ्ट देण्याचा निर्णय हा जाहीर केला असून आता भाऊबीज गिफ्ट म्हणून ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि त्यानंतर या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून अजून अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये आले आहेत. आता सविस्तर असे अपडेट आपण बघणार आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता eKYC करण्यासंदर्भातील एक छोटीशी अपडेट आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर भाऊबीज गिफ्ट तुमच्या खात्यावरती आज येणार की उद्या येणार आणि येणार तर मग कधी आणि किती वाजेपर्यंत येणार त्याबद्दलची देखील या ठिकाणी महत्त्वाची अपडेट तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्या खात्यावरती पैसे कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होतील ते देखील तुम्हाला सविस्तरपणे पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता eKYC करण्यासंदर्भातील एक छोटीशी आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, ती आपण आता थोडक्यामध्ये पाहूया.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, eKYCला ब्रेक लागणार अशा पद्धतीची एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. eKYC प्रक्रिया आता तुर्तास या ठिकाणी थांबवण्यामध्ये आली असून आता लाडक्या बहिणींसाठी खुश खबरच म्हणावी लागेल, कारण की आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर झाला असून आता जी eKYCची प्रक्रिया होती ती या ठिकाणी सरकारने तुर्तास थांबवली आहे. बघा, आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये महिलांची नाराजी टाळण्यासाठी सरकारने अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर केले असून त्यामधला एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे आता eKYCची प्रक्रिया ही सरकारने तुर्तास थांबवली असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता बघा, लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. सरकार लाडक्या बहिणींसाठी मोठे निर्णय या ठिकाणी घेण्याची शक्यता आहे, कारण की आता येत्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकामध्ये लाडक्या बहिणींची नाराजी टाळण्यासाठी सरकारने मोठे निर्णय या ठिकाणी जाहीर केले असून आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर झाले असून पहिला महत्त्वाचा निर्णय म्हणजे eKYC प्रक्रिया या ठिकाणी तुर्तास थांबवण्यामध्ये आली आहे. अशा पद्धतीची ही eKYC करण्यासंदर्भातील अपडेट होती. त्यानंतर या ठिकाणी आता सरकारने दुसरा मोठा निर्णय जाहीर केला आहे, तो म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती भाऊबीज गिफ्ट जमा होणार. भाऊबीज गिफ्ट म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा जमा होणार आहे. आता नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा जमा होणार ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. लाडक्या बहिणी वारंवार मागणी करत होत्या की आमच्या खात्यावरती दिवाळी बोनस जमा करण्यामध्ये यावं, मात्र प्रत्यक्षामध्ये दिवाळी बोनस हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झालं नव्हतं. या कारणामुळे लाडक्या बहिणींची सरकारवरती तीव्र नाराजी पाहायला मिळत होती आणि ही बाब आता सरकारच्या लक्षामध्ये आली असून आता लाडक्या बहिणींची नाराजी टाळण्यासाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी स्पष्टपणे सांगितलं असून आता लाडक्या बहिणींना भाऊबीज गिफ्ट या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच की भाऊबीज गिफ्ट देण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींची भाऊबीज ही गोड झाली, दिवाळी ही गोड झाली असं म्हटलं ते काही हरकत नाही. बघा, आता या ठिकाणी लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. आता बघा, ही रक्कम म्हणजेच की नेमका हप्ता आता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, लक्षपूर्वक पाहत चला. सरकारने आता सुरुवातीला सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जारी केला. 1500 रुपये हे सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाले. राज्यातील साधारणतः 2 कोटी 35 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाला असून आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता बघा, ऑक्टोबर महिना सुरू असल्यामुळे सरकारला ऑक्टोबर महिन्याचा हप्ता याच महिन्यामध्ये द्यावा लागणार आहे. म्हणजेच की याच महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होतील आणि भाऊबीज गिफ्ट म्हणून या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा देखील हप्ता लवकरच देण्यामध्ये येईल. म्हणजेच की 17व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये याच महिन्यामध्ये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होतील. आता बघा, नेमका हप्ता म्हणजेच की या ठिकाणी 16वा आणि 17वा हप्ता नेमका खात्यावरती कधी जमा होणार, तर आता समोर आलेल्या माहितीनुसार येत्या 5 ते 6 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकूण 3000 रुपयांचा हप्ता जमा होण्याची या ठिकाणी माहिती समोर आली आहे. कारण की या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देखील भाऊबीज गिफ्ट देण्याचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आलेला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 17व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने 3000 रुपये येत्या 5 ते 6 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. त्याचबरोबर या ठिकाणी अजून एक महत्त्वाची अपडेट आहे, थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू, लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यामध्ये आली होती आणि त्यामध्ये 45 लाख महिलांना अपात्र करण्यामध्ये आले असून अजून या ठिकाणी बऱ्याच महिला अपात्र होण्याची दाट शक्यता आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे, तर ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत तर अशाच महिलांना फक्त अपात्र करण्यामध्ये येणार आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या सर्व निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 1 रुपया सुद्धा या ठिकाणी जमा होत नाही, तर अशा लाडक्या बहिणींनी काय करावे, या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. अनेक लाडक्या बहिणी लाभापासून आता वंचित राहत असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता कोणत्या महिला या ठिकाणी आता वंचित राहत आहेत, तर ज्यांच्या या ठिकाणी आधार कार्ड अपडेट नसेल, आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा महिला वंचित राहत आहेत. जर तुमच्या देखील खात्यावरती अजून सुद्धा हप्त्याचा 1 रुपया सुद्धा जर जमा झाला नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही 1 ते 2 कामे करू शकता. यामधील पहिलं महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजेच की तुम्हाला तुमचे आधार कार्ड हे अपडेट करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर दुसरं जे काम आहे ते म्हणजेच की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करायची आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. अशा पद्धतीने ही दोन कामे करावी लागणार आहेत. आणि त्यानंतर सरकारने eKYC करण्याचे देखील सर्वच लाडक्या बहिणींना आव्हान केले होते. मात्र सध्या तरी eKYCची जी प्रक्रिया होती ती तुर्तास या ठिकाणी सरकारने थांबवली असल्यामुळे सध्या eKYC संदर्भामध्ये लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. आता बघा, एकंदरीत जर विचार केला तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाला असून आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता जमा होणार आहे आणि 16व्या हप्त्यासोबत नोव्हेंबर महिन्याचा देखील 17वा हप्ता हा लवकर देण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. तर अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.